पिंपरी पेंढार.
पिंपरी पेंढार.
हम्म.
किती टोमॅटो आहेत आज?
आहे सहा बारा बारा कॅरेट आहे ते तिघा जणांचे.
क्रेट किती आहेत क्रेट?
पहिला सोडा आहे.
अच्छा, लागवड किती?
लागवड आता माझी एक एकर आहे, यांची एक एकर आहे.
एकरी खर्च किती येतो?
सव्वा लाख.
आतापर्यंत दीड लाख रुपये आलेला आहे.
दीड लाख रुपये.
अजून थोडी आताच चालू झालेली.
दादा, काय किती खर्च येतो?
अहो काय एक लाख रुपये गेले, काय सांगायचं.
सध्याच्या बाजारभावाने शेती परवडते का?
आणि शेतकरी अहो, काय बाजार भाव त्याने या ते पावसाने पण हे केले, पावसाने पण
आता कशी परवडत?
पावसाच्या प्रादुर्भावाने, पावसामुळे टोमॅटोला कुठला कुठला प्रादुर्भाव झाला?
तरी पण आता उघडल्यामुळे ते थोडं बरं आहे बुवा.
व्हायरस कुठला आला?
व्हायरस का खरडा झाला, चिरटा झाला,
खरडा झाला, चिरटा झालाय. खरडा, चिरटा, अजून अं, तिरंगा आला, त्यामुळे मग जरा बाजारात येत
तिरंगा आला,
अक्सा वाढला जरा.
नाही.
अच्छा, आक्सा पण वाढला.
अक्षा वाढला.
सध्या जे बाजारभाव अं, मिळतो त्याच्यामध्ये शेती परवडते?
अहो नाही ना, शेती काय परवडते तुम्हाला काय सांगायचे.
आता दोनशे रुपयाने कशी परवडत? दीड लाख रुपये खर्च.
सकाळी किती वाजता आले?
आलो पावणे नऊ वाजता.
अच्छा, पावणे नऊ वाजता.
थोडा उशीर झाला यायला पण अं, जाऊ का मी?